तुम्ही दोन उशा घ्या, ही रजई घ्या, एसी आणखीन थंड करा आणि दुपारपर्यंत झोपून राहा. मी जाते खाली.
उठतो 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 बाबा, रागू नकोस.
तुम्ही जरा ह्यांना कॉफी देऊन याल का?
हो, आणि श्रीती, तुम्ही ज्या फुलवाल्याला बोलवलं होतं ना, तो अजून आला नाहीये.
बरं, मी जरा वेळ वाट बघते, नाहीतर त्याला फोनच करते.
चालेल, दे, मी देऊन येते.
बाबा, तुमची कॉफी.
Thank you.
वहिनी, फुलं सांगितली होती ना?
दादा हो, किती उशीर केलात तुम्ही. द्या.
Good morning.
अरे वा, good morning.
Decoration बघितलं का?
चांगलं केलंय.
हा, बरं केलंय.
गुड मॉर्निंग बाबा.
Good morning.
बसा.
हा, ये पूर्णाची बस.
हो, बसते.
कॉफी आणू तुम्हाला ना?
अगं
बघितलंस का? हो हो, चांगलं आलंय ना?
पूर्णाची, आज आपण अस्मिताला ओवाळणार ना?
नाही, ओवाळायचं नाही, फक्त ओटी भरायची.
मग ओवाळूया ना. नाही म्हणजे शुभ असतं ना ते.
अगं
काहीच हरकत नाहीये. तुला वाटतंय ना, मग आपण ओवाळूया.